थोड़ा जल्दी आइएगा
हमारा जो इन्वर्टर है सर, वो सेवन ट्वेंटी और मिनिमम सेवन ट्वेंटी वोल्ट से चालू हो सकता है और मैक्सिमम एट एटी से। वो चेक करना पड़ता है कि
यार, हर टाइम में तो पॉसिबल नहीं होगा ना ये.
नहीं, मैं
You should have put out meter.
नहीं, शुरू शुरू में कमीशनिंग के टाइम पे एक बार चेक कर चेक करना ज़रूरी है. अगर उससे ज़्यादा होगा या कम होगा तो यहाँ पे जो ये दिख रहा है, वहाँ पे इंडिकेशन दे देगा कि अ, कम है या ज़्यादा है. बार बार खोल के चेक करेंगे कोई, जैसे कि अभी हमने ये कर दिया.
वो बॉन्ड बनाते हैं सर, वैसा बनाना. समोरून काय बॅक साईडला इधर इधर ह्यांच्या लोकांचे आपल्याला व्हिज्युअल पाहिजेत हा. बस बस, बाकी सोलार.
तो रखेंगे, वो अवेलेबल इतना इजीली नहीं है, इतना रिमोट एरिया में लगाने के लिए ये टाइप का अगर रहता है ना,
डेवलप होना है. एटलीस्ट हमारा इधर का तो यूज हो जाएगा.
उसके लिए छोटा सा हौसला लगना पड़ा रखना पड़ेगा.
लगाना है क्योंकि जैसे हम लोग बोर
जस्ट हौसला इसको है ना, फाइव मेगावाट मेरा जनरेट हो रहा है, लेकिन सब अंधेरे में है या जो भी है दिन में.
जल्दी जल्दी नहीं, लातूर. स्टोरेज का ही प्लान करना पड़ेगा करके रात में थोड़ा.
नहीं, रात में रात में नहीं बोल रहा हूँ.
हमारा ग्रिड फेल हो गया.
अंगश्व सहितां कलशं समाजितः अत्र गायत्री सावित्री शांति पुटिक्रीडितः आयान्तु देव पूजार्थ दूरित वार्थं प्रयच्छ मे. ओम भूर्भुवः स्वः दीपस्थदेवतायै नमः. आता श्री वरुणाय नमः. आता हे बघा सर्व पुष्पाणकं समर्पयामि. एक फुल वरती व्हायचं. वस्त्रोपवस्त्रार्थं प्रत्यक्षं इति श्री नवग्रह देवता आवाहयामि. ओम सूर्य स्नानं समर्पयामि. इति श्री गणेश दुर्गा नवग्रहादि देवताभ्यो नमः.
अनेन पतितं सर्वत्र तस्मात् तस्म फलप्रदानेन फलांतं समर्पयामि इति श्री गणेश भगवान नमः। मंत्रपुष्पयुक्त नमस्कारं यजमानस्यं सादेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुमातुरिवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी ही एक महाराष्ट्र शासनाची योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देण्याचा हा संकल्प आहे. आणि याच्यामध्ये आपण सोलर म्हणजे सौर ऊर्जेचा वापर करतोय. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काय आपल्या ग्रामपंचायतच्या किंवा शासनाच्या जागा आहेत, या ठिकाणची जागा आपण घेऊन या ठिकाणी सो सौर प्रोजेक्ट उभे करण्यात येत आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये बेसिकली मेगा इंजिनिअरिंग या एजन्सीला दोनशे आठ मेगावॅटसाठीचा आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आजचा हा बिजेवाडीचा पहिला पाच मेगावॅटचा प्रोजेक्ट कमिशन आज होत आहे आणि त्याचा सर्वांना आम्हाला आनंद होत आहे. आता यापुढे या ठिकाणच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज मिळ- मिळेल. पूर्वी शेतकऱ्याच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या की रात्रीचं वीज वेळी अवेळी येणं आणि बाकीच्या रात्रीच्या ज्या काही भीती होत्या त्यांना इतर ह्याच्यातल्या, तर त्याचे आता त्यांना प्रॉब्लेम राहणार नाही. दिवसा आणि रिलायबल सोर्स मिळणार आहे. बेसिकली बऱ्याच वेळा रात्रीची वीज दिली किंवा दिव दिवसा दिली तरी आमच्या ज्या हे होते त्याच्यात बरेचसे इंटरप्शनचा वगैरे विषय होता. ही जी बारा तासाची वीज असणार आहे ही कंटिन्युअसली राहणार आहे, याच्यामध्ये इंटरप्शन राहणार नाही आहे. अशा पद्धतीची शाश्वत बारा तासाची ऊर्जा देण्याचा हा प्रोजेक्ट आहे. आणि याशिवाय आम्ही शेतकऱ्यांना सौर कृषी पंप पण देत आहे, त्याचाही त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आणि त्याचा फायदा मिळाल्यानंतर या भागातले सर्व शेतकरी स- सर्वजण सुजलम सुफलम होऊन देशासाठी त्याच्या प्रगतीचा एक मोठा हातभार लागणार आहे. याचा महावितरणला आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहे.
सर, आपलं शुभ नाव आणि डेझिग्नेशन?
मी अंकुश नाळे, मुख्य अभियंता, बारामती.
मैं पीएम कुसुम स्कीम्स का अंडर महाराष्ट्र में मुख्यमंत्री का किसी योजना का स्कीम में आ, दो दो सौ आठ मेगावाट का हम लोग काम कर रहे हैं इधर. एंड ये काम में दिन में बारह घंटा का पावर खेती खेती को जाएगा और जो चाला फार्मर जो लोग जो लोग हैं उनको ये फ्री मुफ्त में बिजली मिलेगा बारह घंटा का. एंड इसमें एक मेगावाट के लिए three to four acres land required है. एंड इधर जो बेजवाड़ी में हम लोग पाँच मेगावाट का आज कमीशनिंग करने वाला है. इधर हम लोग लैंड ले लिया है, लगभग तीस टू चालीस एकड़ का लैंड है. हम लोग यह पाँच मेगावाट का कमीशनिंग का प्लान किया है आज.
जी, आपका शुभ नाम और आपका डेजिग्नेशन?
मेरा नाम सुरेश रेड्डी है, जनरल मैनेजर मेगा इंजीनियरिंग हैदराबाद से है.
मी भुजंग बळीराम खंदारे, प्रादेशिक संचालक, पुणे. सातारा जिल्ह्यातला हा पहिला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतला प्रकल्प आम्ही कार्यान्वित करत आहोत. हे बिजेवाडी सबस्टेशनची निवड करताना ह्या भागातल्या कृषी ग्राहकांना दिवसा वीज देण्याचा जो मानस होता तो आज या माध्यमातून पूर्ण होतोय. आणि जेवढे आम्ही सबस्टेशन्स करतो, एकोणतीस सातारा स- जिल्ह्यामध्ये आम्ही स्पेसिफिक एकोणतीस सबस्टेशनला दोनशे आठ मेगावॅट सौर ऊर्जा जोडणार आहोत. त्या दोनशे आठ सबस्टेशनवर जेवढे कृषी ग्राहक आहेत त्या सर्व कृषी ग्राहकांना आम्ही दिवसा वीज देण्यामध्ये यशस्वी होणार आहोत.
Thank you sir.